बघा, एक आगगाडी 45 मिनिटात अ आणि ब स्टेशन मधील 60 किलोमीटर अंतर पार करते. जर आगगाडीचा वेग ताशी 5 किलोमीटरने कमी केला तर तेच अंतर पार करण्यासाठी आगगाडीला मिनिटामध्ये किती वेळ लागेल? प्रश्न सोडवायचा कसा? प्रथमतः त्या आगगाडीचा वेग काय हा प्रश्न मनाशी विचारा. ही आगगाडी लेकरांनो अ आणि ब मधील 60 किलोमीटर अंतर किती? अ आणि ब या दोन स्टेशन मधील, हे अ ब या स्टेशन मधील हे 60 किलोमीटर अंतर गणित म्हणते 45 मिनिटामध्ये पार करते. मग छेदस्थानी 45 मिनिटं घ्या. हे अंतर 45 मिनिटामध्ये पार करते. त्या गाडीचा वेग काढायचा कसा लेकरांनो? 60 छेदस्थानी 45, 45 मिनिटामध्ये जर आगगाडी 60 किलोमीटर अंतर पार करते, लक्षात घ्या, तर त्या आगगाडीचा ताशी वेग किती? यासाठी तासाभरातले मिनिट 60 गुणीला घ्या. लक्ष द्या, 15 3 45, 15 चूक 60. आता हा भाग 20 न जातो सर, म्हणजे हे 20 आणि 4, 20 गुणिला 4 बराबर काय हो? 20 चूक 80 किलोमीटर प्रति तास आगगाडीचा त्या काय सापडला? वेग सापडला सर. आता हा वेग 5 किलोमीटरने कमी करायचा. वेग, त्या आगगाडीचा वेग 5 किलोमीटर प्रति तासने काय करायचा म्हणते गणित? कमी करायचा. आगगाडीचा वेग सापडला 80 किलोमीटर प्रति तास. वेग 5 किलोमीटर प्रति तास कमी करायचा, ही वजाबाकी 75 किलोमीटर प्रति तास. अर्थात आता वेग 5 किलोमीटर प्रति तास कमी करून तेच अंतर पार करण्यासाठी त्या गाडीला मिनिटामध्ये किती वेळ लागेल असा प्रश्न. म्हणून एकूण अंतर तेच अंतर म्हणून परत 60 किलोमीटर ते अंतर इथं मांडा. आता ते अंतर या वेगानं पार करायचं. गाडीला किती अवधी लागेल उत्तराप्रत जाण्यासाठी? तासाभरातील इथं मिनिट मांडायला विसरू नका लेकरांनो. 15 5 75, 15 चूक 60. आता 5 गुणिला काय तर 12 60, 12 पंचे 60. मग हे 12 आणि 4 उरले सर. 12 गुणिला 4, 12 चूक किती हो? 48 मिनिटे. हे विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. प्रश्न, वेग ताशी 5 किलोमीटरने कमी केला तर तेच अंतर पार करण्यासाठी आगगाडीला मिनिटामध्ये किती अवधी वेळ लागेल? 48 मिनिटं हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन काय ती घंटी वाजवा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेले प्रश्न त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि शक्य झाल्यास लेकरांनो माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. त्यामध्ये तुम्हाला दररोज असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव करता येईल. ग्रुपमध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले बरेच मुलं मुली आहेत. गोरगरिबांच्या मुलांच्या यशाच्या तळमळीने माऊलीच्या कृपा आशीर्वादाने तो ग्रुप तयार झालेला आहे. ओके, शक्य झाल्यास कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपचे सदस्य व्हा. सदस्य होण्यासाठी काही असं निशुल्क म्हटलं तरी चालेल, ती सेवा आहे. निशुल्क म्हणजे तुम्ही समजू शकता. ओके, अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.